व्हिज्युअली चांगलं पाहिजे ते, हे नाही की एवढं खास. व्हिज्युअली चांगलं पाहिजे ते, हे नाही की एवढं खास. हे चांगलं होतं.
हो सर, करतो करतो सर, करतो करतो.
परवाला जो अ, अवकाळी पाऊस झाला आणि गारपीट झाली, तर जिल्ह्यामधले किती मंडळांमध्ये नुकसान झालेले आहे सर, आणि किती तालुक्यांमध्ये किती नुकसान झाले, किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं?
आपल्याकडं दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वादळी वारा, गारपीट आणि अवकाळी पाऊस ह्याच्यामुळे आपल्याकडे नऊ तालुक्यांमध्ये दोनशे एकोणसाठ गावांमध्ये जवळपास एकतीस हजार शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे, फळपिकांचे नुकसान झालेलं आहे. आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं गहू, हरभरा, संत्रा, ज्वारी अशा मिळून जवळपास एकवीस हजार सातशे अडुसष्ट हेक्टर इतक्या क्षेत्राचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आपल्याकडे आलेला आहे. आणि या प्राथमिक अंदाजाच्या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी क्षेत्रीय पातळीवर त्याचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. आणि त्यानुसार तालुका स्तरावर तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी यांच्या संयुक्त पातळीवर याचे ग्राम पातळीवरील कर्मचाऱ्यांच्या मदतीने एक पंचनामे तातडीने पूर्ण करण्याच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. शेती विभागाच्या वतीनं शेतकरी बांधवांना असंही आवाहन करण्यात येत आहे की या काल परवाच्या पावसामुळं शेती पिकांचं, फळपिकांचं जे नुकसान झालेलं आहे, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी याची बहात्तर तासाच्या आत सूचना द्यावी, अशा प्रकारच्या सूचनासुद्धा किंवा अशा प्रकारची विनंतीसुद्धा आपण शेतकरी बांधवांना केलेली आहे. आज आपणाच्या वतीनं सुद्धा मी असं आवाहन करतो की याच्यामध्ये शेतकरी मोबाईलच्या माध्यमातून crop insurance app, toll free number याद्वारे करू शकतो. टोल फ्री नंबर किंवा मोबाईल ॲपमध्ये जर कुठल्याही प्रकारची अडचण आली तर तालुक्याची विमा कंपनीची ऑफिसेस किंवा तालुका कृषी अधिकाऱ्यांचं ऑफिस या ठिकाणी सुद्धा ऑफलाईन अर्ज शेतकरी बांधवांनी दाखल करावेत आणि ते दाखल करून घेऊन त्याच्यावर कार्यवाही करावी, अशा सूचनासुद्धा आपण विमा कंपनीला दिलेल्या आहेत.